नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बसले झाडाखाली निवांत, आज कोण नाही, आज एकटाच आहे, आबा बी आलं नाही तर. तर बस गुरं चरते ते तिकडं पलीकडं. हे धामणाचं झाड आहे, धामणाचं झाड आहे, ते बसलोय तर निवांत. काय त्या दिवसचा व्हिडिओ मला टेन्शन असतं, प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी चालू असतं, त्यामुळं राहतंय. पण असे बी काय गावात लोक असते ते जर त्या गोष्टी खऱ्या नसतील तर अफवा पसरवणं किंवा काय अशा गोष्टी, मग हे करा ते करा चालू असतंय. मग त्या सत्य परिस्थिती माहीत नसते, पण काहीतरी आपलं स्टो काळ टू ठेवायचं आणि काहीतरी विनाकारण त्रास द्यायचा लोकांना, तर हे नाही बरोबर. कसं आहे ते आमच्या बाबतीत तर तेच चाललंय. पण कसं आहे ते का हे वरचा बघत असतोय काय गोष्टी, त्यामुळं लय अवघड आहे. मानव माणसाचं माणूस एखादा चुकीत गावला ना त्या माणसाचं जीवन लय अवघड करतात लोक. कारण की आता हे कलियुग असं आहे, कुणाची कुणाला बघवत नाही. आणि आताची माणसं आहे ती अशी आहेत की सगळी स्वार्थी आहे ती, पैसा काम मापुरती तेवढे जवळ करतात, काम झालं का हॉलाम असं काम आहे. माणसाला वेळेला जर आपण राहिलो तर त्याची बी कोणाला जाणीव राहत नाही की बाबा हा आपल्याला वेळेला पोरग किंवा माणूस आला आला तर ह्याची बी जाणीव राहत नाही. तर इथून पुढं असल्या वा- माणसापासून तर लांबच राहा, कारण की माणसाला स्वार्थी माणसं आहेत ह्या कलियुगात, त्यामुळं त्यांच्यापासून लांब जेवढं राहाल तेवढंच चांगलं आहे. कारण की लय स्वार्थी आहेत, कारण की स्वतः अनुभव मी घेतला आहे, कारण की माझं आहे सव्वीस सत्तावीस वय आहे, मी एवढे अनुभव घेतला आहे की बेमाप. आणि टेन्शन ना तुम्हाला डोकं दाखवलं तर हे बघा केस एवढे टेन्शन घेऊन घेऊन गेलेत काही गोष्टीचा. पण आता हे कसं आहे, नॉर्मली होतंय, जी घडणार आहे ते घडणारच आहे, पण प्रत्येकाच्या डोक्याला थोडं तरी टेन्शन असतंय. थांबा, गाय की आपली गाय गेली त्या साईडला, गाय हाणतो. तर गुरं बघत बघत आपलं मग असं बसायचं निवांत पैकी सावलीला. काय प्रत्येकाचेच असते, कुणा ना कुणा तरी मागं काय ना काहीतरी चालू आहेच. काय मग इथे माणस माणूस ज्याला मला आला का त्याच्या मागं काय ना काहीतरी राहतच. तरी बघा गुरं चरते ते, खायलाही भरपूर आहे, म्हशी माग आहे त्या. तर बघा व्हिडिओ आपला नक्की सांगा.